महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा, देवडी, वणी आदी विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी सोनीराम गांगुर्डे तर व्हाईस चेअरमनपदी वामन चव्हाण यांची निवड. पंढरीनाथ शेठ व राजू पाटील यांनी केला नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार. कळवण तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील महत्त्वाची मानली जाणारी देवडी वणी आदिवासी विकास सोसायटीच्या निवडणुकीत सोनीराम अप्पा गांगुर्डे यांची चेअरमनपदी तर वामन ढवळू चव्हाण यांची व्हाईस चेअरमनपदी निवड करण्यात आली. निवडणुकीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार आमदार नितीन पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य सौ जयश्री पवार यांच्या वतीने त्यांचे निकटवर्तीय राजू पाटील, पंढरीनाथ शेठ पवार यांनी शाल श्रीफळ देऊन केला. यावेळी जगन साबळे, युवराज पवार यासह ग्रामस्थ उपस्थित होते. सोसायटीचे संचालक मंडळात साहेबराव धनराज चव्हाण, हिरामण काशीनाथ भोये, पुंडलिक रामजी गवळी, जगन पांडू साबळे, कृष्णा महादू चव्हाण, रामचंद्र मंगळू चौधरी, पंढरीनाथ सोनू गायकवाड, मंजुळाबाई मनोहर ठाकरे आणि राहीबाई त्र्यंबक भोये यांची निवड झाली. देवडीवणी, बोरदैवत, बिलवाडी, चिंचपाडा, जामलेवणी परिसरातील ग्रामस्थांनी नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळाला मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या असून त्यांच्या कार्यकाळाकडून मोठ्या अपेक्षा व्यक्त केल्या आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.